मराठा आंदोलकांचा मुंबईतील मुक्काम वाढल्याने सोमवारपासून दळणवळणाचा गंभीर पेच निर्माण झालाय. गेल्या तीन दिवस दक्षिण मुंबईत जाणे टाळलेल्या नोकरदार मुंबईकरांपुढे आता कामावर जायचे कसे हा मोठा प्रश्न उभा राहिलाय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे आझाद मैदानात उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ हजारो आंदोलक आझाद मैदान आणि सीएसएमटी जंक्शन येथे ठिय्या देत आहेत. सकाळपासून रात्रीपर्यंत या परिसरातील दळणवळण ठप्प झाले आहे. शनिवारी मोठ्या संख्येने आंदोलक वाहनांसह मुंबईत दाखल झालेत. त्यामुळे पूर्वमुक्त मार्ग आणि अटल सेतूसह अनेक महत्त्वाच्या रस्त्यांवर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली. परिणामी सीएसएमटी परिसर आणि पूर्वमुक्त मार्ग या भागातून प्रवास करणे टाळावे असे आवाहन वाहतूक पोलिसांनी केले आहे. शनिवारी रात्री काही वाहने हटवण्यात आली तरी आंदोलन सुरू असल्याने सीएसएमटी जंक्शन अद्याप मोकळा झालेला नाही. महानगरपालिका मुख्यालयासमोरील रस्ता पूर्णपणे बंद झाला असून वाहनांना पर्यायी मार्गानेच वळवले जाते. शनिवारी व रविवार सुट्टी असल्याने मुंबईकरांना झळ बसली नाही, पण आज सोमवारी सरकारी आणि खाजगी कार्यालय सुरू झाल्याने सीएसएमटी परिसरात प्रवास करणाऱ्या नोकरदार वर्गाची कोंडी होणार आहे. उपनगर व नवी मुंबईत मुक्काम करणारे आंदोलक सकाळी रेल्वेने आंदोलनस्थळी दाखल होत आहे. त्यामुळे लोकल सेवांवर प्रचंड ताण पडणार आहे. दक्षिण मुंबईत आंदोलक दिवसभर ठिय्या देतात आणि मुक्काम उपनगरात करतात. गेले दोन दिवस कमी गर्दीमुळे फारसा परिणाम झाला नव्हता, पण सोमवारी नियमित प्रवासी आणि आंदोलक या दुहेरी गर्दीमुळे लोकल सेवा विस्कळीत होणार आहे. दरम्यान गणेश विसर्जन मिरवणुकांमुळे वाहतूक कोंडी टाळण्यासाठी बेस्टने विशेष उपाययोजना केल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवरील अनेक बसेस लालबाग फ्लायओव्हर मार्गे वळवण्यात आल्या, तर शिवाजी पार्क आणि विसर्जन मार्गावर धावणाऱ्या बस मार्गांमध्ये सकाळी आणि दुपारी काही वेळा बदल करण्यात आलाय. मुंबईकरांसाठी आजचा दिवस वाहतूक आणि रेल्वे प्रवासाच्या दृष्टीने अत्यंत कठीण ठरणार आहे. The police news bureau, Mumbai.